नांदेड जिल्ह्यामधील श्री क्षेत्र माहूरगड येथे प्रसिद्ध व पुरातन असलेला रामगड किल्ला हा किल्ला पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दुर्गप्रेमी माहूरगड येथे येत असतात. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त माहूर येथील शंभूराजे परिवार व टीम माहूरगड यांच्या वतीने रामगड किल्ल्याची स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली होती. या स्वच्छता मोहीममध्ये अतिशय पुरातन असलेली तोफ मातीत बुजलेल्या अवस्थेमध्ये आढळून आल्यामुळे त्यांनी ती खोदून काढली. टीम माहूरगडच्या वतीने मातीत बुजलेल्या अवस्थेत असलेल्या तोफेला बाहेर काढून तिला स्वच्छ करण्यात आले व ठराविक ठिकाणी या तोफेला व्यवस्थित ठेवून पर्यटकांच्या निदर्शनास येण्यासाठी पुरातन विभागाला सहकार्य करण्यात आले.
सर्वप्रथम आमचे माहूरचे गडकिल्ले संवर्धन टीमचे प्रमुख गणेश वाडेकर पाटील आणि इतर मावळे मिळून आम्ही सर्वांनी गडकिल्ले स्वच्छता मोहीम माहूरमध्ये सुरुवात केली आहे दोन हजार एकोणीसपासून. तसेच आम्ही दरवर्षीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे दरवर्षी एक ते दोन मोहीम आम्ही दरवर्षी राबवतो, स्वच्छता मोहीम राबवतो आणि असेच कार्य आम्ही पुढेही करत राहू. आणि तेवढ्यातच आता मागच्या श- शंभूराजे जयंतीनिमित्त श- संभाजीराजे माहूर येथे गडकिल्ले स पाहणी कर पाहणी करता आले असता तेव्हा त्यांनी आम्ही त्यांना आम्ही आम्ही साफसफाई केलेली, स्वच्छता केलेली याची सर्व आम्ही माहिती दिली. त्यांच्यासोबत आम्ही फिरलो, त्यांनी सर्व फिरून आमची पाहणी केली. आम्ही जे जे स्वच्छता केली हे त्यांनी पाहून आमचं तोंड भरून कौतुक केलं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की इथून पुढेही तुम्ही असेच सहकार्य म्हणजे तुम्ही अशीच गडकिल्ले स्वच्छता मोहीम राबवत राहा. तुम्हाला कुठलीही काही अडचण आली, कोणतीही काही मदत लागली तर आम्ही सदैव तुमच्या पाठीशी राहू. तुम्हाला काही मदत लागली तर तरी आम्ही तुमच्यासोबत राहू. तुम्हाला जे जेवढी मदत होईल तेवढं आम्ही तुम्हाला सहकार्य करू. त्याचप्रमाणे आम्ही स्वच्छता मोहीम राबवित राबवित असताना गडकिल्ले सा साफसफाई करत असताना वर जुन्या आमच्या पुरातन महाराजांच्या काळातल्या तोफ वगैरे आढळल्या, त्याची आम्ही स्वच्छता स्वच्छता करून त्यांना साफसफाई करून योग्य ठिकाणी त्यांना ठेवून म्हणजे जेणेकरून येणाऱ्या पिढीला ते पाहता येईल अशी आम्ही त्यांची स्वच्छता करून तिथं ठेवलेले आहे. आणि इथून पुढे बी आम्ही असेच सहकार्य करत राहू. त्याचप्रमाणे ग- गडकिल्ले संवर्धन टीम माहूरगड, यवतमाळ, पुसद, नांदेड या सर्व मावळ्यांचे सुद्धा भरपूर आभार, कारण त्यांचे पण त्यांनी पण खूप परिश्रम घेतले आहे या माहूरगड स्वच्छता टीमसाठी. त्यामुळे सर्व भक्तांचे, मावळ्यांचे खूप खूप आभार.
सकाळी साडेपाच वाजता या मोहिमेला सुरुवात करण्यात आली. ते दुपारी दोन वाजेपर्यंत ही मोहीम चालू होती. किल्ल्यावरील तटबंदीवरील वाढलेली झाडे झुडपे दोरीच्या साहाय्याने वर चढून तोडण्यात आली. रामगड किल्ला स्वच्छता करीत असताना एक पुरातन तोफेबरोबरच तोफ गोळे सुद्धा या ठिकाणी आढळून आले होते. महाकाली बुरुजावर तोफेचे गोळे ठेवण्यात आले आहे.
सर्वप्रथम अ, सर्व मावळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय आणि राजांना मानाचा मुजरा. जसं की आमचे मित्र गणेशभाऊ वाडेकर दोन हजार एकोणीसपासून रामगड किल्ले आणि इतर किल्ल्यांवर महाराष्ट्रातील मोहीम राबवित असतात, स्वच्छता मोहीम. तर मी एकाही मोहिमेमध्ये सहभागी झालो नाही, पण परंतु माहूरगड येथे माझा एक योगायोग आला की कामामधून वेळ मिळून मला एक माहूरगडामध्ये मला परिश्रम करण्यासाठी आणि किल्ले रामगड येथे स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग नोंदविण्यासाठी गणेश भाऊंचा एक कॉल आला आणि मी हो म्हणून दिलं आणि तेथे परिश्रम करण्यासाठी गेलो असता वाशिम पुसदमध्ये पुसदमधील मावळे आणि सवण्याचे आमचे एकनाथ भाऊ आणि तसेच यवतमाळची टीम, नांदेडची टीम आणि माहूरगड टीम या टीमनी भरपूर असे परिश्रम केले आणि त्यांच्यासोबतसुद्धा माझाही सहभाग होता. त्या सहभागामध्ये एक बुरुजावरती मला वेलीचे आणि झाडे काही आढळले होते. तर त्यावेळेस झुलानं होता, त्यावेळेस गणेश भाऊ आमच्याकडे ज्या दोरी होती, दोरीच्या सहाय्याने मी ते झुडपा झुडपे आणि वेली तोडल्यात बुरुजावरती. आणि त्याच्यानंतर आम्ही जे साफसफाई करत असताना पुढील भागाकडे म्हणजे कोणतं टोक होतं आपलं ते
बारूदखान्याच्या
बारूदखान्याच्या बाजूने जे एक तोफ आढळली, तर त्या तोफेला आम्ही अशी आढळली, ती मातीमध्ये अवस्थेमध्ये आढळली आणि त्या तोफेला आम्ही वर घेतले आणि त्यानंतर त्या तोफीला वर घेऊन आम्ही पाण्याने स्वच्छ धुतले आणि ती तोफ आम्हाला म्हणजे असे काही अव अवघड अवजड असताना ती तोफ तरीसुद्धा आम्ही परिश्रमाने ते वर घेतली, तर तिथून वर नाही गेली, वर गेली नाही तर तिला स्वच्छ असे पाणी धुवून ते योग्य त्या ठिकाणी आमच्या पद्धतीने ठेवण्यात आली. आणि त्या तोफेला आम्ही तिथून असा प्रयत्न पुढील मोहिमेमध्ये असा प्रयत्न करणार आहे की योग्य त्या ठिकाणाहून.
कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे माहूरगड येथे आले असताना त्यांनी या माहूरगड किल्ल्याची पाहणी केली. टीम माहूरगडच्या सर्व सदस्यांचे कौतुक यावेळी केले. तुम्हाला लागेल ती मदत आमच्या वतीने करण्यात येईल असं आश्वासनही टीम माहूरचे अध्यक्ष गणेश वाडेकर यांना आश्वासन देण्यात आले. या स्वच्छते मोहिमेला यशस्वी करण्यासाठी शंभूराजे परिवार संस्थापक विठ्ठल शिंदे, टीम माहूरगडचे प्रमुख गणेश वाडेकर, शंभूराजे परिवारचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष एकनाथ करमोडकर, पुसद तालुकाध्यक्ष शिवकुमार, आकाश कुचेकर, विनोद कुचेकर, सोनू ऋषिकेश देशमुख, अजित पतंगे, गजानन पतंगे, आकाश शिंदे, नितेश पतंगे, गजानन मारुतराव पतंगे, बजरंग पाटील यांच्यासह सत्तर ते ऐंशी कार्यकर्त्यांनी या मोहिमेमध्ये सहभाग घेतला होता.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी टीम माहूरगड या टीम माहूरगड या टीमचा प्रमुख असून मी माहूर शहरात दोन हजार एकोणीसपासून गडकिल्ले संवर्धनाचं काम करतो आणि मी आत्तापर्यंत माहूर शहरात किल्ल्यावर, पांडवलेणी आणि कैलास टेकडी या तिन्ही ठिकाणी आत्तापर्यंत माझ्या पंचवीस मोहिमा झालेल्या आहेत. त्या पंचवीस मोहिमामध्ये आम्ही स्वच्छता मोहीम, शोध मोहीम आणि पुरातन वस्तू या जतन मोहीम राबवलेल्या आहेत. या मोहिमेच्या माध्यमातून मी माझ्या टीम माहूरगड आणि शंभूराजे परिवार यांच्यातर्फे यांचे मावळे एकत्र करून दरवर्षी दरवर्षी एक ते दोन मोहिमी मोहिमा साजऱ्या करत असतो. या मोहिमेच्या माध्यमातून आम्ही माहूरमध्ये वाढणारे पर्यटक म्हणजे गडकिल्ल्या गडकिल्ला आणि दर्शनाला येणारे पर्यटक वाढीसाठी नेहमी प्रयत्न करत असतो. आणि आमच्या टीम माहूरगड या टीमच्या अ, अख्ख्या Maharashtra त वीस ते पंचवीस स्था शाखा आहेत आणि माहूरला दोन हजार एकोणीसपासून मी हे काम करत आहे.
<clears throat> Sanjay Ghogre, पवन खुंडे सह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.